पण काय म्हणतात तुकोबाराय? नलगे मुक्ती. मग मुक्ती का नको म्हणतात माहितीये काय? समुद्र आहे समुद्र, त्या समुद्रामध्ये मीठ ज्या वेळेला समुद्रातलं जे मीठ असतं, मीठ बाजूला येतं, बरोबर आहे? मीठ बाजूला राहतं, हे मीठ आहे, हे समुद्र आहे, बरोबर आहे? पण हेच मीठ जर समुद्रात टाकलं तर त्या मिठाचं अस्तित्व राहतं का हो? नाही राहत. तसं पांडुरंगा मी तुझाच अंश आहे. हा देह नुसतं पंचभौतिक, हा देह कसा आहे, कसा आहे? पंचभौतिक आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे सगळं आहे, है ना? त्यात हस्ती मांस, हस्ती मांस, त्वचा, नाडी, रोम पृथ्वीचा भाग आहे. आपाचा भाग शोणित, लाळ, मूत्र, स्वेद आहे, है ना? पृथ्वी, आप, तेज, तेजाचे भाग क्षुधा, तृषा, आळस, निद्रा, मैथुन आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, चलन वळण प्रसारण निरोधन आकुंचन आहे इथं. आकाश, काम, क्रोध, शोक, मोह, भय आहे इथं, सगळं आहे. हा 25 स्थूळाचा, हा स्थूळाचा आहे देह, स्थूळाचा देह आहे. क्षेत्र क्षेत्रज्ञ 13वा अध्याय माऊलीने मांडलेला. हा स्थूळाचा देह दिसतो, पण हा स्थूळाचा देह जाऊन ज्या वेळेला सूक्ष्म देह आपल्याला प्राप्त होतो त्यावेळेला मी त्याच्याशी एकरूप होणार आहे. मग माऊली, मग तुकाराम काय म्हणतात तिथं माहितीये काय? मी ज्या वेळेला मी बाजूला आहे तोपर्यंत तुझी भक्ती करू शकतो. मी जर मीठच त्यात झालो, पाण्यात मिसळलं, मीठ पण शिल्लक राहत नाही, तसं पांडुरंगा मी तुझ्यात विलीन झालो, मला सेपरेट भक्ती अशी करता येणार नाही रे, मला तुझं पांडुरंगा नामस्मरण करता येणार नाही रे, म्हणून मला काय कर, जन्माला घालतो. अजून एक उदाहरण देतो बघा. आई ज्या वेळेला है ना, मातेला ज्या वेळेला बघा राहिलेलं असतं, 8वा 9वा महिना लागलेला असतो, त्यावेळेला त्या बाळाला है ना ती असं प्रेम करू शकत नाही, अंधारू मंधारू शकत नाही आहे. कारण का, त्या मातेच्या उदरात ते बाळ आहे. लक्षात येते काय? मातेच्या उदरात ते बाळ आहे, त्याला खाऊ घालू शकत नाही ती, त्याला पप्पी देऊ शकत नाही, त्याला माया करू शकत नाही, त्याच्यावरती प्रेम करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण तिच्या पोटामध्ये ते बाळ आहे. नव्हे नव्हे, तिच्याशी संलग्न आहे ते बाळ. पण ज्या वेळेला ते बाळ सोम सोम ऐसे म्हणे, गर्भी म्हणे सोम सोम, ज्या वेळेला ते बाहेर येतं बाळ, आणि त्यावेळेला बाळपणा बाहेर येतो, म्हणजे बाळ सेपरेट आणि माता सेपरेट होते. त्यावेळेला ती माता त्या बाळाला अंजारू गुंजारू शकते, प्रेम करू शकते, माया करू शकते, त्याला चारू शकते, भरवू शकते.
बरोबर आहे ना? पण ज्या वेळेला ते बाळ एकरूप होतं तोपर्यंत ते काही करू शकले नाही. तसं देवा मी तुझ्याशी एकरूप झालं तर मी काही करू शकणार नाही, मी भक्ती करू शकणार नाही, मी नामस्मरण करू शकणार नाही, मला तुझी ओळख घेता येणार नाही देवा, म्हणून मला काय कर, खुशाल जन्माला घाल. तुकोबाराय म्हणतात. म्हणून थोर भक्ती इथं दाखवलेलं आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकुल पावी माया संसाराचे. देवाला जातो.